महाराष्ट्र विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू आहे. त्यात कधी औरंगजेब तर कधी दिशा सालियन प्रकरणावरून वाद रंगताना दिसतायत. विरोधक आणि सत्ताधारी टोकाचं बोलतायत. कधी कशावरून वाद पेटेल याचा अंदाजही नाहीये. असं काहीसं कर्नाटकमध्ये देखील घडतंय. कर्नाटकमध्ये हनी ट्रॅपचा विषय चर्चेत आला आहे. कर्नाटकात विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे. यावेळी एका मंत्र्यानेच 48 आमदार हनी ट्रॅपच्या कचाट्यात अडकल्याचं विधान केलंय. एका केंद्रीय नेत्यासह जवळपास 48 नेते हनी ट्रॅपमध्ये अडकले आहेत असा दावा कर्नाटकचे सहकार मंत्री के. एन. राजन्ना यांनी केला. यावरून कर्नाटकात सत्ताधारी आणि विरोधक आमनेसामने आले असून चांगलंच वातावरण देखील तापलंय. 18 भाजप आमदारांनी गोंधळ घातल्यामुळे त्यांचं निलंबन देखील करण्यात आलंय. कर्नाटक सरकारमधील सहकार मंत्री के. एन. राजन्ना यांनी विधानसभेत बोलताना केलेल्या दाव्यानंतर विधानसभेत मोठा गोंधळ पाहायला मिळाला. दरम्यान के. एन. राजन्ना यांनी यावेळी मुद्दा देखील स्पष्ट केला. हनी ट्रॅपचा हा मुद्दा कोणत्याही एका पक्षापुरता मर्यादित नाही, तसेच या संपूर्ण प्रकरणाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची गरज असल्याचं राजन्ना म्हणाले. मंत्री के. एन. राजन्ना म्हणाले की माझ्या माहितीनुसार काही सीडी आणि पेनड्राईव्हचे बळी एक दोन नव्हे तर सुमारे गेल्या काही वर्षात 48 लोक पडले आहेत. तुमकुरू येथील 2 मंत्री हनी ट्रॅपमध्ये अडकल्याचा आरोप केला जातोय. आता मी तुमकुरू येथील मंत्र्यांपैकी एक आहे आणि आणखीन एक, पण अशा प्रकारचे अनेक प्रकरणं समोर येत आहेत असं ते म्हणाले. कर्नाटकमध्ये या आधी देखील हनी ट्रॅपमध्ये नेत्यांना अडकवण्याचा प्रयत्न केल्याचं समोर आलं आहे. आता 48 आमदारांचा आकडा समोर आल्याने खळबळ उडाली आहे. भाजप नेते बसवराज बोम्मई यावर काय म्हणाले ऐका.
See, it might be 48 or something more.
Investigation into the claims, sir.
Each and every case should be inquired thoroughly, and whoever behind this should be booked and put to behind the bars, and once for all the whole thing should be cleansed. Otherwise, this kind of dirty politics will bring bad name to the state, and people will lose hope in the democracy. And now, as it is, the people of Karnataka are really feeling so bad that we have elected such a government which can indulge in this kind of dirty politics.
So Karnataka is always in news, sir, one another.
So there is more than 10 scandals in the last 2 years. There is a scandal in SC/ST money, there is a scandal in food, there is a scandal in liquor. You name, there is a scandal, and it has gone to the lowest step. It has questioned the character of this government.
तर भाजपने यावर आक्रमक भूमिका घेत याची चौकशी करण्याची मागणी केली आहे. सत्ताधारी काँग्रेसला घेरण्याचा देखील प्रयत्न केला. देशभरात वेगवेगळे विषय चर्चिले जात असताना इतक्या मोठ्या प्रमाणावर आमदारांचा हनी ट्रॅप सोबत आकड्याचा उल्लेख होणं याची देखील चर्चा होते आणि खळबळ उडाली आहे. एकूणच कर्नाटकात आलेले हे प्रकरण याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.